वंचित बहुजन आघाडीमधून भाजपमध्ये आलेले आमदार गोपीचंद पडळकर प्रचंड फार्मात आहेत. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांमधील टीका असो की राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांच्याशी रंगलेला कलगीतुरा असो, या ना त्या कारणानं पडळकर सतत चर्चेत असतात. अवघ्या काही महिन्यातच त्यांनी भाजपची मुलूक मैदानी तोफ म्हणून स्वतःची इमेज तयार केली होती. नेता, अभिनेता ते नेता असा त्यांचा प्रवास राहिलेला आहे. पण नेमके गोपीचंद पडळकर कोण आहेत आणि त्यांचा राजकीय प्रवास कसा आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. धनगर समाजाचे नेते म्हणून गोपीचंद पडळकर ओळखले जातात. आतापर्यंत धनगर आरक्षण आणि धनगर समाजाच्या प्रत्येक आंदोलनाचं नेतृत्व गोपीचंद पडळकर यांनी केले. काही गोष्टींवरून बिनसल्यानं गेल्या लोकसभा निवडणुकांच्या वेळी त्यांनी भाजपला रामराम ठोकून वंचित बहुजन आघाडीत प्रवेश केला होता. वंचितकडून लढताना लोकसभेत पराभव झाला. गोपीचंद पडळकर यांनी त्यानंतर विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर वंचित बहुजन आघाडीला रामराम ठोकत भाजपमध्ये घर वापसी केली होती. विधानसभा निवडणूक त्यांनी भाजपच्या तिकिटावर लढली होती. मात्र बारामतीत त्यांचा अजित पवारांकडून मोठ्या फरकानं पराभव झाला होता. त्यांचं डिपॉझिट सुद्धा जप्त झालं. परंतु भाजपनं त्यांना विधान परिषदेला संधी दिली आणि ते आमदार बनले. सांगलीतील आटपाडी तालुक्यातील पडळकरवाडी हे गोपीचंद पडळकर यांचं गाव. हा दुष्काळी भाग असला तरी गावात 100 कुटुंबांमध्ये 40 डॉक्टर आहेत. त्यामुळं डॉक्टरांची वाडी म्हणूनही या गावची ओळख आहे. पडळकरांच्या गावची ओळख डॉक्टरांची वाडी असली तरी त्यांचं स्वतःचं शिक्षण मात्र इयत्ता 12वीपर्यंत झाले. गोपीचंद पडळकर यांनी त्यांच्या राजकीय कारकिर्दीस महादेव जानकर यांच्या राष्ट्रीय समाज पक्षातून सुरुवात केली. जानकर हे धनगर समाजातील आहेत, त्यामुळं त्यांनी धनगर आरक्षणाचा लढा उभा केला होता आणि त्याला पडळकरांनी बळ देण्याचं काम केलं. पडळकरांनी आतापर्यंत एकदा जिल्हा परिषद, 3 वेळा विधानसभा आणि 1 वेळा लोकसभेची निवडणूक लढवली. मात्र पाचही वेळा त्यांना पराभूत व्हावं लागले. आता त्यांना भाजपकडून विधान परिषदेवर संधी देण्यात आली. त्यांनी पहिली निवडणूक खानापूर विधानसभा मतदारसंघातून लढवली होती, मात्र त्यांचा पराभव झाला. नवा राजकीय चेहरा म्हणून ते त्यावेळी चर्चेत आले होते. त्यानंतर 2014च्या विधानसभा निवडणुकीवेळी त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यांना खानापूरमधून भाजपनं तिकीट दिलं, पण त्यांचा पराभव झाला. मात्र भाजप नेते संजय काका पाटील यांच्याशी वाद झाल्यानंतर पडळकरांनी भाजपला सोडचिठ्ठी दिली आणि प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वाखालील वंचित बहुजन आघाडीत प्रवेश केला.
वंचितमधून त्यांनी सांगलीतून लोकसभेची निवडणूक लढवली. त्यात त्यांना 3,05,000 मतं मिळाल्यानं ते पुन्हा एकदा चर्चेत आले. मात्र पुन्हा विधानसभा निवडणुकीवेळी त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. भाजपनं त्यांना थेट बारामतीतून राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांच्या विरोधात तिकीट दिलं, मात्र त्यात त्यांना पराभव पत्करावा लागला. पडळकरांनी सांगलीतून वंचितच्या तिकिटावर निवडणूक लढवली. धनगर समाजाचे लोकप्रिय नेते म्हणून त्यांना पाहिलं जातं. सांगली लोकसभेच्या वेळी त्यांनी प्रचारसभा आणि रोड शोवर जोरदार भर दिला होता. त्यांची प्रचारसभेत एंट्री होताच एकच छंद गोपीचंदचा जयघोष व्हायचा आणि त्यानंतर टाळ्या शिट्ट्यांचा पाऊस पडायचा आणि संपूर्ण वातावरण ढवळून निघायचं. पडळकर आणि वाद हे महाराष्ट्राला काही नवीन नाही. शरद पवार असो, अमोल मिटकरी असो किंवा संभाजी भिडे यांच्याबरोबरची त्यांची मैत्री असो, यावरून सतत वादग्रस्त वक्तव्य त्यांनी केली होती आणि त्यावरून बऱ्याच प्रतिक्रिया उमटलेल्या होत्या. असं असलं तरी गोपीचंद पडळकर यांचा प्रचंड चाहता वर्ग आहे. त्यांच्यावर जीव ओवाळून टाकणारे कार्यकर्ते त्यांच्या आजूबाजूला आहेत. त्यांनी आमदार व्हावं म्हणून कार्यकर्त्यांनी देव पाण्यात घातले होते. गोपीचंद पडळकर जोपर्यंत आमदार होणार नाहीत तोपर्यंत चप्पल घालणार नाही अशी प्रतिज्ञा करत दत्तात्रय कटरे यांनी 2000 सालापासून पायात चप्पल घातली नव्हती, तर नारायण पुजारी यांनी 2009 पासून चपला घातल्या नव्हत्या. मात्र पडळकर आमदार होताच या दोघांचा सत्कार करण्यात आला. या दोघांचा चांदीची चप्पल आणि पॅशन गाडी प्रदान करत पडळकर यांच्याकडून सन्मान करण्यात आला होता. तसेच पडळकर जोपर्यंत आमदार होणार नाही तोपर्यंत केस दाढीचे पैसे घेणार नाही असं 2009 मध्ये म्हणणाऱ्या जालिंदर क्षीरसागर यांच्या वारसांना पॅशन गाडी प्रदान करत सन्मान सुद्धा करण्यात आला होता. पडळकर हे अत्यंत क्रिएटिव्ह नेते आहेत. ते नुसते राजकारणीच नाही तर लेखक आणि सिने निर्माते सुद्धा आहेत. त्यांनी सिनेमाचं लेखन करतानाच अभिनय सुद्धा केलेला आहे. 2019 मध्ये त्यांनी धुमस या चित्रपटाची निर्मिती केली होती आणि अभिनयही केला होता. पण परवाच्या लोकसभा निवडणुकीत सांगली लोकसभेतून अपक्ष विशाल पाटील निवडून आले असले तरी जतमध्ये भाजपला मताधिक्य देण्यात पूर्व भागातील पाण्यापासून वंचित असलेल्या 64 गावांसाठी मंजूर झालेली विस्तारित म्हैसाळ योजना हे एक कारण तर आहेच, पण त्याचबरोबर काँग्रेसबद्दल मतदारांच्या मनात असलेला सुप्त रागही असू शकतो.
त्याचबरोबर जिल्हा बँकेचे संचालक सरदार पाटील यांचा राजीनामा आणि विक्रम फाउंडेशनचे अध्यक्ष युवराज निकम यांचा राजीनामा या गोष्टीसुद्धा कारणीभूत आहे. तसेच मतदारांच्या मध्ये असलेली सुप्त नाराजी, पाण्याबाबत भाजपबद्दल निर्माण झालेली विश्वासाची भावना या बाबी परिवर्तनाच्या निदर्शक आहेत. लोकसभा निवडणुकीत भाजपला मिळालेलं मताधिक्य लक्षात घेऊन आमदार पडळकर यांनी सुरक्षित मतदारसंघ म्हणून जतमध्ये विधानसभेची तयारी सुरू केली. गाव पातळीवर आता बदल हवा, आमदार नवा असा नारा देऊन चाचपणी सुरू केली असली तरी त्यांना जिल्हा परिषदेचे माजी सभापती आणि राष्ट्रीय रस्ते विकास महामंडळाचे संचालक तमणगौडा रवी पाटील यांचे भाजपची उमेदवारी मिळवण्यापर्यंत आव्हान राहणार आहे. त्यामुळं पडळकर यांची जत मतदारसंघात कोंडी झालेली आहे. पण ही कोंडी फोडून भाजपची जतमधील उमेदवारी मिळवण्यात ते कितपत यशस्वी होणार आणि निवडणूक कितपत जिंकणार हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. पण तुम्हाला याबद्दल काय वाटतंय जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि बोल हटकेला सबस्क्राईब.